नमस्कार, मी पूजा. लोकमतच्या ठळक बातम्या या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. काही महत्त्वाच्या बातम्यांवर या बुलेटिनच्या माध्यमातून आपण नजर टाकणार आहोत. आपली आजची पहिली बातमी आहे ती म्हणजेच अ, अ, रोहित पवार यांच्या संदर्भातली. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर सुप्रीम कोर्टाने रोहित पवारांना झापलेलं आहे, त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्या काल संध्याकाळी मुंबई विमानतळावर एक मोठी दुर्घटना होताना टळलेली आहे, ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर अजित पवारांचे कॉल रेकॉर्डिंग समोर आलेली आहे. अजित पवारांनी शेवटच्या मिनिटांमध्ये नेमकं कुणाला फोन केला, नेमके अजित पवार काय बोलले या संदर्भातली सगळी माहिती आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीमध्ये नेमकं काय सुरू आहे, राष्ट्रवादीमध्ये नेमकं राष्ट्रीय अध्यक्षपदावरून काय सुरू आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण बोलूयात अजित पवारांच्या समोर आलेल्या कॉल रेकॉर्डिंगबद्दल. त्याचबरोबर राष्ट्रीय अध्यक्षपदावरून राष्ट्रवादीमध्ये नेमकं काय सुरू आहे हे सगळं आपण जाणून घेणार आहोत, कारण यावर प्रफुल्ल पटेलांनी भाष्य केलेलं आहे, ज्यांच्यावर सातत्यानं या संदर्भात आरोप होत आहेत. सातत्यानं कशा प्रकारे सुनील तटकरे यांनी प्रफुल्ल पटेल यांनी शपथविधीसाठी घाई केली सुनेत्रा पवारांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या, हे सगळं बोललं जातं. त्याच्यामुळे यांच्या समोर आलेल्या प्रतिक्रिया या महत्त्वाच्या आहेत. त्याआधी आज सकाळी अजित पवारांची शेवटची कॉल रेकॉर्डिंग समोर आलेली आहे. ही कॉल रेकॉर्डिंग समोर कोणी आणली तर अजित पवारांचे एक त्यांचे भावकीतले पुतणे आहेत श्रीजित पवार यांना अजित पवारांनी शेवटचा फोन केलेला होता आणि नेमकं अजित पवार काय म्हणाले हेच आपण जाणून घेणार आहोत. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत्या, त्या संदर्भातच अजित पवार सभा घेण्यासाठी हे बारामतीला जात होते अठ्ठावीस तारखेला. आता अजित पवार विमानामध्ये असतानाचीच ही कॉल रेकॉर्डिंग समोर आलेली आहे. अजित पवारांनी कशा प्रकारे शेवटच्या श्वासापर्यंत कार्यकर्त्यांसाठी विचार केला, शेवटचा फोन कॉल सुद्धा त्यांचा निवडणुकांबाबत होता, उमेदवारीबाबत त्यांनी शेवटच्या फोनमध्ये चर्चा केली, हेच आपल्याला या कॉल रेकॉर्डिंगमधून समज समजतंय. ही कॉल रेकॉर्डिंग समोर आणलेली आहे, जसं की मी सांगितलं श्रीजित पवार यांनी. आता नेमका हा फोन किती वाजता करण्यात आला या संदर्भात जी सकाळी पत्रकार परिषद घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आठ सदतीस वाजेपर्यंत अजित पवार हे श्रीजित पवार यांच्यासोबत बोलत होते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे अजित पवारांचा जो विमान अपघात आहे हा आठ सेहेचाळीस वाजता झालेला होता. आठ दहा वाजता मुंबईतून विमानाने टेक ऑफ केलेलं होतं. जेव्हा विमान मुंबईतून निघालं बारामतीला येण्यासाठी तेव्हा सुरुवातीला नेटवर्क नव्हतं, अर्थात विमानामध्ये असल्यामुळे अजित पवारांना नेटवर्क नव्हतं आणि त्यानंतर श्रीजित पवारांनी अजित पवारांना याच उमेदवारीबाबत त्यांना अजित पवारांसोबत बोलायचं होतं आणि त्यांना हे माहिती होतं की अजित पवार विमानामध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांनी अजित पवारांना एक मेसेज टाकला. हा मेसेज त्यांनी किती वाजता टाकला तर आठ एकोणीस वाजता टाकला, जेव्हा अजित पवार विमानामध्ये होते. अजित पवारांनी हा मेसेज बघितला आणि त्यानंतर अजित पवारांनी त्यांना फोन केला. आता हा फोन कधीपर्यंत सुरू होता तर आठ सदतीस वाजेपर्यंत. जेव्हा बारामतीमध्ये अजित पवार पवारांचं विमान बारामतीच्या जवळ यायला लागलं तेव्हा अजित पवारांना तिथे नेटवर्क आलं आणि त्यानंतर अजितदादांनी श्रीजित पवारांसोबत फोनवर जे आहे ती बातचीत केली. आता यावेळी अजित पवार काय म्हणाले तर त्यांनी श्रीजित पवारांनी अजित पवारांना एकूणच उमेदवारीबाबत, जिल्हा परिषदेच्या उमेदवारीबाबत त्यांच्यासोबत भाष्य केलं. माळी समाजाला देखील उमेदवारी मिळावी यावर अजित पवारांनी असं म्हटलं की आपण सगळ्याच जातीतले जे उमेदवार आहेत ते उतरवलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नीट माहिती घ्या आणि एकूणच कशा प्रकारे आपण माळी उमेदवार सुद्धा दिलेला आहे हे अजित पवारांनी सांगितलं. या फोन कॉलमधून त्यांनी असं सांगितलं की अजित पवार शेवटच्या श्वासापर्यंत कसे कार्यकर्त्यांसाठी विचार करत होते. बघा, अजित पवार असं म्हणाले की माळी समाजाला मी जिल्हा परिषदेमध्ये उमेदवारी दिलेली आहे, बाकीची कोणी दिली नाही पण मी दिलेली आहे. आपल्या पक्षामध्ये सगळ्याच जातीच्या उमेदवारांचा किंवा लोकांचा विचार केला जातो आणि आपण सुद्धा त्यांना उमेदवारी दिलेली आहे. सगळ्याच जाती धर्मांना सोबत घेऊन आपण चालतोय असं अजित पवार म्हणालेले होते. एकूणच त्यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला की शेवटपर्यंत म्हणजेच अपघाताच्या आधी तुम्ही बघा आठ, जसं की मी तुम्हाला सांगितलं अपघात झाला होता आठ सेहेचाळीस वाजता, आठ सदतीस वाजेपर्यंत दहा मिनिटं आधीपर्यंत कसे अजित पवार कार्यकर्त्यांसोबत कामासंदर्भातच बोलत होते, जिल्हा परिषद निवडणुकांसंदर्भातच बोलत होते, हे त्यांनी ही कॉल रेकॉर्डिंग समोर आणलेली आहे. या संदर्भात एक पत्रकार परिषद सुद्धा त्यांनी घेतली, ती तुम्ही लोकमतच्या लाईव्हवर पाहणार पाहत असालच. पण या कॉल रेकॉर्डिंगमधून त्यांनी हा सांगण्याचा प्रयत्न केला, कॉल रेकॉर्डिंग समोर आणल्यानंतर की शेवटपर्यंत अजित पवारांनी कामासाठीच जे त्यांचं बोलणं होतं ते सुरू होतं. आता राहिल्या राष्ट्रवादीमध्ये इतर सुरू असलेल्या घडामोडी, विलिनीकरणाबाबत मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादीमध्ये चर्चा आहे. शरद पवारांनी सकाळी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी जे त्यांच्यावर आरोप होत आहेत ते आरोप खोडून लावले. फडणवीसांना माझं नाव घेण्याचा काहीच अधिकार नाहीये, कारण मी विलिनीकरणाच्या चर्चेमध्ये कुठेच नव्हतो. जयंत पाटील आणि अजित पवारांची विलिनीकरणासंदर्भात चर्चा सुरू होती. हे मुख्यमंत्री जे आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सुनावत शरद पवारांनी सकाळी या सगळ्यांवर भाष्य केलं. सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथ घेतली, त्यांना ते पद मिळालं याचा आनंद मला आहे, या व्यतिरिक्त मला राजकारणावर कुठे बोलायचं नाही असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. एकूणच राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाकडून कशा प्रकारे विलिनीकरणासाठी ताकद लावली जाते किंवा त्यांच्याच पक्षातले नेते विलिनीकरणावर कशा प्रकारे बोलतात हे सातत्याने बोललं जात होतं बोललं जात होतं. पण आता यावर अजित पवारांच्या पक्षातील नेते सुद्धा भाष्य करायला लागलेले आहेत. सुनील तटकरे यांनी जसं की स्पष्ट केलं की नेमकं कोण कुणासोबत जाणार हे पहिले शरद पवारांच्या राष्ट्रवादींनी स्पष्ट करावं. जर त्यांना आमच्यासोबत यायचं असेल, एनडीए सोबत यायचं असेल तर त्यांचं स्वागत आहे. आता या संदर्भात प्रफुल्ल पटेलांनी सुद्धा भाष्य केलेलं आहे. प्रफुल्ल पटेलांनी सुद्धा हे म्हटलेलं आहे, राष्ट्रीय अध्यक्षपदावरून त्यांनी भाष्य केलेलं आहे पक्षाच्या की मी राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये नाही आहे. एकूणच त्यांच्या नावाची सुद्धा चर्चा होत होती कुठेतरी, त्यांना ती सूत्र हवी आहेत का असं बोललं जात होतं. यावर राज ठाकरेंनी सुद्धा एक ट्विट केलेलं होतं की पक्षाचा राष्ट्रवादी सारख्या रांगड्या मराठी पक्षाचा हा अध्यक्ष जो आहे राष्ट्रीय अध्यक्ष हा कोणतरी पाटील असावा व पटेल पटेल नाही. अर्थात हा सगळा राजकारणाचा विषय आहे, पण प्रफुल्ल पटेलांनी यावर काय म्हटलं ते सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यांनी एका प्रकारे सांगण्याचा प्रयत्न केला की कशा प्रकारे या सगळ्यांच्या शर्यतीमध्ये मी नाही आहे आणि सुनेत्रा पवारांकडेच आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की सुनेत्रा पवारांकडे जावं. बघा, आमच्या पक्षात कोणाला अध्यक्ष बनवावं कोणाला अध्यक्ष बनवू नये यावर बाहेरचे लोक चर्चा करत आहेत.
बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना असा हा प्रकार आहे. सध्या पक्षाला योग्य दिशा दाखवण्याची गरज आहे असेही पटेल यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे नेमकं आता उपमुख्यमंत्री पद असेल, बीडचं पुण्याचं पालकमंत्री पद असेल, हे सुद्धा सुनेत्रा पवारांकडे गेलेलं आहे. सुनेत्रा पवारांकडे इतके मोठे पद देण्यात आलेले आहेत. अर्थात अर्थ खातं हे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्याकडेच ठेवलेलं आहे, कारण आता जो अर्थसंकल्प सादर होणार आहे तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सादर करणार आहेत. पण त्यानंतर सुद्धा जर आपण बघितलं तर राष्ट्रीय अध्यक्षपदावरून राष्ट्रवादीमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा होतीये, ते चित्र सुद्धा काही दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. पण आता विलिनीकरणाबाबत सुद्धा राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाकडून भाष्य केलं जात आहे आणि कशा प्रकारे जर तुम्हाला सत्तेत आमच्यासोबत यायचं असेल तर ऑलवेज welcome, तर दारं उघडी आहेत, हे तुम्ही पहिल्यांदा तर स्पष्ट करा, हे सांगण्याचा प्रयत्न होतोय. अर्थात अजित पवारांचं नेमकं काय बोलणं झालं होतं ते अजित पवारांनाच माहिती आहे. पण आता जसे जसे दिवस पुढे जात आहेत तसे तसे या प्रकरणामधल्या आणखीन काही गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर होताना दिसतात. अजित पवारांची समोर आलेली कॉल रेकॉर्डिंग जर आपण बघितलं तर ही हे सांगते की शेवटपर्यंत अजित पवारांनी कसं कामाला प्राधान्य दिलेलं होतं. अर्थात विमान अपघातावरून सुद्धा हा घात होता की अपघात होता याबद्दल संशय व्यक्त केला जातोय आणि डी जी सी ए या संदर्भातली चौकशी करतीये. एक बातमी लोकमतला लोकमतला आली आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहतच असाल की पंधरा तारखेला प्राथमिक अहवाल डी जी सी ए सादर करणार आहे. त्याच्यामुळे नेमका हा अपघात कसा झाला, तांत्रिक बिघाड झालं का विमानामध्ये की वेगळी काही कारणं होती, हे सगळं स्पष्ट होणार आहे. पंधरा तारखेला तरी डी जी सी ए प्राथमिक अहवाल सादर करेल अशी माहिती मिळालेली आहे. एकूणच अजित पवारांच्या नंतर जे काही सध्या राजकारण घडतंय किंवा ज्या काही घडामोडी घडतात हे सगळं हे सांगण्याचा प्रयत्न होता. या संदर्भात तुमचे काही वेगळे प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये सांगा. आपली आजची दुसरी बातमी ही सुद्धा फार महत्त्वाची आहे. रोहित पवार यांच्या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाचे आमदार रोहित पवार यांना सुप्रीम कोर्टाने मोठा दणका दिलाय, त्यांना सुप्रीम कोर्टाने झापलेलं आहे. आता रोहित पवारांना सुप्रीम कोर्टाने का झापलं तर M C A Maharashtra cricket असोसिएशनच्या सदस्य जे आहेत त्या सदस्यांमध्ये रोहित पवारांनी कशा प्रकारे राजकीय घुसखोरी केली, कुटुंबातले असतील, त्यांच्या कंपन्यांमधले सदस्य असतील, हे कशा प्रकारे रोहित पवारांनी त्याच्यामध्ये ॲड केले आणि त्याच्यामुळेच निवडणुकांमध्ये सत्ता मिळवण्यासाठी एम सी एच्या ही सगळी खेळी रोहित पवारांनी करून कशा प्रकारे बेकायदा जे आहे ते सगळं काम करण्याचा प्रयत्न केला, असा ठपका रोहित पवारांवर ठेवत सुप्रीम कोर्टाने रोहित पवारांना चांगलंच झापलेलं आहे. नेमके काय ताशेरे सुप्रीम कोर्टाने ओढलेले आहेत हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला थोडंसं प्रकरण सांगते. सहा जानेवारीला या निवडणुका होणार होत्या एम सी एच्या. आता या निवडणुकांसाठी मतदान कोण करतं तर ते सदस्य करतात एम सी एचे. आता हे जे सदस्य आहेत हे रोहित पवारांनी बघा तुम्ही एकशे चोपन्न सदस्य होते, एकशे चोपन्न वरून ही सदस्य संख्या पाचशे एकाहत्तर आली आणि ही पाचशे एकाहत्तर सदस्य संख्या रोहित पवारांनी घुसखोरी करत त्यांच्या कुटुंबातले सदस्य ॲड केले, त्यांच्या कंपन्यांमधले व्यवसायामधले सदस्य रोहित पवारांनी ॲड केले, फक्त का तर त्यांना सत्ता मिळवायची आहे एम सी एमध्ये असा आरोप करण्यात आला आणि मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली. ही याचिका कोणी दाखल केली तर जे माजी क्रिकेटर आहेत त्यांनी दाखल केली. आता बघा, <clears throat> माजी क्रिकेटपटू केदार जाधव यांनी याचिका दाखल केली. त्याचबरोबर लातूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन, त्याचबरोबर अनंत माटे आणि शिक्षण प्रसारक मंडळाचे सर परशु परशुराम भाऊ कॉलेज यांनी या संदर्भात याचिका दाखल केलेल्या होत्या मुंबई हायकोर्टामध्ये. आणि कशा प्रकारे रोहित पवारांनी फक्त निवडणुकीच्या तोंडावर हे सदस्य ॲड केलेले आहेत एम सी एमध्ये आणि रोहित पवारांना कशा प्रकारे निवडणुका जिंकायच्या आहेत त्याच्यामुळे त्यांनी हे सगळं बेकायदा काम केलेलं आहे, बेकायदा सदस्य ॲड केलेले आहेत. हे सगळं या संदर्भात याचिका सुप्रीम कोर्ट हायकोर्टामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तर मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आल्या. मुंबई हायकोर्टाने काय केलं तर सहा जानेवारीला निवडणुका होणार होत्या, पाच जानेवारीला सुनावणी झाली आणि या निवडणुकाला मुंबई हायकोर्टाने स्थगिती दिली आणि त्यावरच आव्हान देण्यासाठी त्या सगळ्यांना रोहित पवार कुठे गेले तर रोहित पवार सुप्रीम कोर्टामध्ये गेले. सुप्रीम कोर्टाने रोहित पवारांना ज्या प्रकारे झापलेलं आहे त्याची सगळ्यात जास्त चर्चा होतीये. सुप्रीम कोर्ट काय म्हणाल बघा, आता सरन्यायाधीश सूर्यकांत असतील, त्याचबरोबर न्यायमूर्ती जॉयमल्या बागची, त्याचबरोबर न्यायमूर्ती विपुल एम पांचोली यांच्या खंडपीठाने जे आहे ते या एम सी एच्या कार्यपद्धतीवर अत्यंत कडक शब्दांमध्ये टिप्पणी केली. म्हणजेच ते काय म्हणाले ते बघा, त्यांनी असं म्हटलं की आपल्या पक्षातील चारशे जणांची बेकायदा घुसखोरी घडवून आणल्याप्रकरणी रोहित पवारांना सुप्रीम कोर्टाने फटकारलेलं आहे. एवढी बेकायदा कामं करण्याची हिंमत होतेच कशी असा प्रश्न सुप्रीम कोर्टाने विचारलेला आहे. आता पुढे बघा, जे सुप्रीम कोर्टाने जे टिप्पणी केलेली आहे, जे ताशेरे ओढलेले आहेत रोहित पवारांवर किंवा एम सी एच्या कारभारावर जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो फार महत्त्वाचा आहे. यावेळी सरन्यायाधीश सूर्यकांत नेमकं काय म्हणाले, सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी भाष्य केलं, त्यांनी असं म्हटलं की भारतात अनेक उत्कृष्ट क्रिकेटपटू आहेत जे निवृत्त झाले आहेत, तुम्हीही चारशे सदस्य पदं त्या क्रिकेटपटूंसाठी खुली केली असती तर सर्वांनी तुमचा आदर केला असता, पण तुम्ही कोणाला घेऊन येत आहात ज्यांना बॅट कशी पकडायची हे सुद्धा माहिती नाही. सध्या जे काही सुरू आहे त्यावर आम्हाला अधिक कडक शब्दांमध्ये भाष्य करायला लावू नका. ज्यांना बॅट कशी धरायची हे सुद्धा माहिती नाहीये त्यांना तुम्ही सदस्य म्हणून ॲड केलेला आहे, आम्हाला अधिक कडक शब्दांमध्ये भाष्य करायला लावू नका, आम्हाला निकाल द्यायला लावू नका, तातडीनं याचिका मागे घ्या असं सरन्यायाधीश सूर्यकांत यावेळी म्हणाले. आता बघा, जी बाजू मांडली आहे एम सी एची कोणी मांडली तर एम सी एची बाजू ज्येष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी मांडली आणि ही स्थगिती कशा प्रकारे बेकायदा आहे हे त्यांनी सांगितलं. पण यावेळेला बेकायदा कामे करता आणि दाद मागायला येता, याचिका मागे घ्या नाहीतर निकाल लावू असं जे आहे ते सुप्रीम कोर्टाने म्हटलं आणि रोहित पवारांच्या वकिलांनी यावेळी याचिका मागे घेतली. अशा प्रकारे इतक्या कडक शब्दांमध्ये रोहित पवारांना सुप्रीम कोर्टाने सुनावलं, फटकारलं, झापलं आणि याची चर्चा सगळीकडे सुरू आहे. एम सी एचे अध्यक्ष रोहित पवार आहेत आणि याच एम सी एच्या निवडणुकीवरला स्थगिती दिलेली होती, त्या संदर्भात रोहित पवार सुप्रीम कोर्टात गेलेले होते आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा ही याचिका रोहित पवारांना मागे घ्यायला लावली आहे. तर रोहित पवारांच्या या सगळ्या एम सी एच्या निवडणुकीवर जे सुप्रीम कोर्टाने केलेलं भाष्य तुमच्या समोर ठेवण्याचा हा प्रयत्न होता. आता आपण पुढे जाणार आहोत. पुढे जी बातमी आहे ती म्हणजेच मुंबई विमानतळावर सध्या ज्या प्रकारे विमान अपघाताच्या घटना घडत आहेत, विमान अपघाताच्या घटनांवरून एक तणावाचं वातावरण महाराष्ट्रात निर्माण झालंय आणि अशीच एक घटना मुंबई विमानतळावर घडलेली आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर सायंकाळी साडेसात वाजता मोठी दुर्घटना होता होता टळलेली आहे. धावपट्टीवर एअर इंडिया त्याचबरोबर इंडिगोच्या विमानाचे पंख एकमेकांना जे आहे ते धडकले आणि जर आपण बघितलं तर पंखांचं फक्त याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे. एकूण दोन्ही विमानांचा विचार केला तर तीनशे तेवीस प्रवासी होते, पण हे प्रवासी सुरक्षित आहेत. दोन्ही विमानांच्या पंखाची धडक झाली आणि त्यानंतर पंखांचं नुकसान झालेलं आहे फक्त. पण एकूणच जर आपण बघितलं तर डी जी सी ए तिथं आली आणि ही मोठी दुर्घटना होता होता टाळली. पण जे प्रवासी होते या विमानांमध्ये त्यांच्या मध्ये कुठेतरी तिथे तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. अर्थात अशा प्रकारे विमान अपघाताच्या घटना जेव्हा घडतात, पंकजा मुंडेंचं सुद्धा विमान विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची घटना काल समोर आलेली होती. त्याच्यामुळे अशा प्रकारे मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुद्धा जेव्हा ही बातमी समोर आली किंवा जेव्हा ही घटना समोर आली अशा प्रकारे, तेव्हा अर्थात त्याची चर्चा होणं हे साहजिक आहे. पण मोठी दुर्घटना घडलेली नाहीये, पंखांचं नुकसान झालेलं आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर ही एक जी मोठी दुर्घटना आहे ही होता होता टळलेली आहे. आता या काही महत्त्वाच्या बातम्या होत्या दिवसभरातल्या. अर्थात ज्या काही इतर महत्त्वाचे अपडेट्स असतील किंवा इतर महत्त्वाच्या व्हिडिओज असतील त्या सगळ्यांवर आपली नजर असणारच आहे. लोकमतच्या लाईव्हमध्ये तुम्ही महत्त्वाचे अपडेट्स पाहू शकता, व्हिडिओज पाहू शकता. अजून सुद्धा तुम्ही लोकमतचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण जर बघितलं तर अजित पवारांसंदर्भात पुढे जाऊन चौकशीमध्ये काय समोर येतं किंवा पुढे जाऊन राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची सूत्र कुणाला मिळतात हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हे अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच राहू. तुमचे याबद्दलचे काही एक्स्ट्राचे प्रश्न असतील, कमेंट असतील ते तुम्ही नक्की सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.